नमस्कार मित्रमंडळींनो, काल गहू आणि हरभरा करून झाला आहे आपला. तर आज घरीच आहे. घरी म्हणजे थोड्या वेळेस घरी आहे आम्ही आता. तर तोपर्यंत गव्हाचं दळण नीट करून घेतो आहे आम्ही. पीठ संपलं आहे घरातलं. चला तर मग आता दळण नीट करून घेऊया. हे बघा, आपलं नवं गहू येतं, किती चांगलं येतं बघा. हे दळण नीट करून घ्यायचं आता आपल्याला. बसलो आता आम्ही दोघी जण दळण नीट करायला. तिकडं खाली आत्या गहू पण त्यात आहे. आता ऊन भरपूर पडलं आहे. तर राधा मागं लागली होती शाळेतनं आल्यावर. कालच्या धरणं म्हणत होती नारळ पाडून द्या आम्हाला. तर राधाचे पप्पा नारळ पाडायला लागलेत. इथं मोठेचे मोठे गस आहेत. पडला पडला, एक पडला. राधा, कुणाचा?
माझा. माझा दुसरा, एक माझा.
पडतंय पडतंय.
पाडून ठेवला तो आणि परत ती निघत नाही. असं पाहिजे.
पडला दुसरा पण.
माझा एक पडला. आता तिसऱ्यांचा. आ, तुझ्या गाडी आहे का नीट? थोडीशा कॅन्डल. त्याला अजून थोडी मोठी लाग एवढी.
पडला बघा दुसरा पण.
तिसरा.
पडले ते नारळ खाली आता.
आता चौथा. चौथा. काकीचा पुढचा.
काकीचा कोणा कोणाला पडले ते?
मला, राधीला, काकीला आणि तुला.
हां. अजून?
अजून चारच पडल्या तर.
चार पडले ते. अजून कोणाला पडायचं? आजीला?
हा, पडायचा.
पडायचा.
एक, अजून एक. माझा आहे.
हा.
ही माझा आहे.
तुझं आहे काय?
मोठा.
बरं बरं बरं.
ते आजीचा. ही माझा आहे. ही माझा मोठा लाट.
ना करा त्या पाटीत, पाटीत गोळा करा, पाटीत गोळा करा. हळूहळू.
पाटी.
हळूहळू करा. इथं आणलेत नारळ काढून. होय होय. तुम्ही कुठं चालला? STP engine आणायला. हे चालले आता STP आणि इंजिन आणायला. डाळिंब फवारायची संध्याकाळी.
बापूला आणि राधाला नारळ पाणी फोडून दिलं इथं. कसं लागतंय पाणी? वा, गोड लागते का? छान लागते का? तिला तांब्यात काढून दिलं तर छान लागते. अजून एवढं राहिलेत, आम्ही तिघी जणी अजून प्यायचं. दळण नीट करून झाले. ह्यांनी आले ते टेंभुर्णीवरनं. तर ह्यांनी काय आणले बघा, इंजिन आणि ते आणले. खाली करून ठेवते ते. सगळं आणलं असेल.
औषध आहे सर.
औषध आणले.
इंजिन ते आणले.
इंजन आणलं होतं तर ते जोडायचं चालू आहे.
चाक जुडली.
चाकं जोडले ते आता.
रे किती पीस घेतली मला?
नाही.
आहे, चल.
इकडे बसतो, इथं पायात असेल माझ्या. हां.
ती पाना किती तिथलं एक.
बघा जरा पाना. तर इथं जोडाजोडी चालू आहे. राधा.
ही सायलेन्सर आहे बाळा, ही एअर क्लीनर हाय, ही खोली आहे, आता हे सगळं बसवावं लागेल.
ही ह्याच्यात नाही ही काय माहिती सांग का? हे हे असं करायचं, ह्याच्यावर बसवायचं.
हे तसं नसते.
मग कशाचं?
हा. पाण्याची पिशवी असते.
पाण्याची बॅग पण दिली का?
हा, बाग सर बाहेर बघ.
बापू मागं सर, दिसत नाही.
पाणी बॅगमध्ये ही हंडे आहेत, दोन नळ्या.
कशाला दोन नळ्या?
ही जोडायची माहिती.
ते पुस्तक असतं रे माहितीचं, कसं काय जोडायचं, कसं काय नाही.
ही वरचा नट ह्याला जोडायचं.
सरग नट ते हार होते तिथले सरग माग.
मागचं बाबू.
झालं, एक तर जोडलं तिथला.
हे बुक आहे ना, हे बघ काय काय आलंय.
त्यात जोडायचं असतं र, कुठं कुठं काय जोडायचं ते.
हे कुठं जोडायचं मग? ही आणखी पप्पा.
ग बस.
पप्पा जोडते ते बघ, सगळं कसं जोडायचं बघ. तो नवीनच आलंय हा.
हम्म?
नवीनच आलं, पहिल्यासारखं नाही आता.
म्हणजे?
ते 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 वर होतं ना.
ती लाल होतं, आता ही वेगळं आलंय.
हां, बदल आलाय हो, पहिल्यासारखं नाही. पण वर्षानुवर्ष बदलणार आता, कंपन्या वेगळ्या वेगळ्या निघणार. ते बापू ते.
कोणत्या साईडला कोणतं असतंय ते
ठीक आहे, तिथेच आहे.
ह्याच्यातलं काळं निघतं बघ.
कुठला द्यायचं पानं?
हो, धर.
10 अकराचा.
10 अकराचा.
थांब.
थांब, मला बघू द्या कुठला आहे 10 अकराचा रे.
20 आणि 20 आणि 22.
12 13चा आहे.
70 आणि 14चा.
70 आणि 14चा मग.
14चा. ही.
हाय का नाही त्यात पानावर?
हाय हाय सर बाळा.
हाय का?
इथं मध्ये मध्ये मध्ये.
मग असं खोलावं लागतंय सगळं. मग परत जोडायचं अजून. त्याला नीट जोडलं तर बरं आहे, नाही तर मग परत बसत नाही नीट, आहे का नाही?
उलट सुलट होतं.
उलटं सुलटं होतंय सगळं.
आई, बॉक्स नीट ठेवू आता.
काय करायचं त्या
छत्री लागाय मला.
बरं बरं.
काय नसतं.
इथं पुस्तकात बघून जोडायचं चालू आहे. येते पण आधीचं पण नवीन असल्यामुळं बघायचं चालू आहे, आहे का नाही?
नवीन काय आले BS6 मध्ये?
हां.
BS6 मध्ये नवीन काय आले का?
ते बघताय काय?
नवीन.
तू आणि
मागं सर जोडून पान आहे ती पाना ही खोलायसाठी पान असतो आज.
हो का? कसं वापस पुढे ढकलवर ढकलतंय का?
काढून दे.
काय काढून दे?
त्या दगड.
नाही दगड.
हाय राजा सर.
ओढ नाही, लय जड आहे रे, ओढ नाही त्यामुळे.
ओढतोय.
मग.
ते खाली दगड.
असा गोळून काढलाय. हो काय, सगळं झालं. इकडे एक पिशवी राहिली एवढी गोळाची. वारं सुटलं नव्हतं, आता सुटायला लागले वारं, त्यामुळं चालू आहे करायला. इकडं गोळायला लागले ते आता. आता नाही नाही म्हणलं तरी बरेच कुड्या निघल्या ते आपल्या गावामध्ये. आता वाजले संध्याकाळचे 6:30. तर आम्ही चाललो आहे आता माळावर. काय काम आहे काय माहीत, फोन करून बोलून घेतलं आहे. फवारायचं आहे का काही माहीत नाही. चला तर मग जाऊया माळावर.
काय टाकलायचं? फवारायचं काय की वाटतं? फवारायचं काय?
नाही लागला, काय झालं?
ते टाकलायचं काय? बरोबर. फवारायचं चालू आहे आपली डाळिंब ट्रॅक्टरनी.